नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मराठी लेक्चरवाली या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सभोवताली अनेक प्रकारच्या वस्तू आहेत. काही हालचाल करतात, काही वाढत नाहीत, तर काही श्वास घेतात. यातील काहींना आपण सजीव म्हणतो तर काहींना निर्जीव. पण एखादी गोष्ट सजीव आहे हे आपण कशावरून ठरवतो? आज आपण इयत्ता सहावीच्या विज्ञान विषयातील सजीव सृष्टी या धड्यातून सजीवांची लक्षणे समजून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सजीवांमध्ये काही खास वैशिष्ट्ये असतात ज्यांना आपण सजीवांची काय म्हणतो, लक्षणं म्हणतो. कोणती आहेत ती बरं, चला पाहूयात. पहिलं आहे वाढ. बघा विद्यार्थी मित्रांनो, सजीवांची ठराविक काळात वाढ होते. प्राण्यांची वाढ एका विशिष्ट वयापर्यंत होते, पण वनस्पती मात्र जिवंत असेपर्यंत वाढत राहतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय, हे जे छोटं रोपटं आहे, हे छोट्या रोपट्याचं काय झालं रे, मोठ्या झाडामध्ये रूपांतर झालंय. तसंच जे दुसरं उदाहरण आपल्याला दिसतंय हे काय आहे रे, एक छोटंसं लहान बाळ आहे आणि ह्या लहान बाळाचं जे रूपांतर आहे ते कशामध्ये झाले रे, म्हाताऱ्या माणसापर्यंत. पण आपण आत्ताच काय पाहिलं, ज्या काही वनस्पती आहेत ह्यांची वाढ कशी होती रे, ते जिवंत असेपर्यंत काय राहतात रे, त्या वाढतच राहतात. पण काही जे प्राणी आहेत जे हालचाल करतात त्यांना म्हणजे त्यांची जी वाढ आहे ती काही ठराविक वयापर्यंत होते. जसे की मनुष्य, मनुष्याची वाढ कधी होते, किती वयापर्यंत होते, तर साधारण अठरा ते एकवीस वर्षापर्यंत काय होते रे, मनुष्याची वाढ होते. आता ही जी काही वाढ होते म्हणजेच काय की हे जे काही लहान बाळ आहे त्याची काय होते रे, उंची, वजन, ताकद ही वयानुसार काय होते रे, वाढत जाते. आता ही जी काही वाढ होते ही वाढ होत असताना सजीवांना अन्नाची काय असते रे, आवश्यकता असते. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काही पहिलं उदाहरण आपण पाहिलं, कोणतं पाहिलं, वनस्पतींचं. तर वनस्पती ह्या काय करतात रे, ह्या जमिनीमध्ये असणारे जे काही पाणी आहे आणि हवेमधील असणारा जो काही कार्बन डायऑक्साईड आहे ह्यांच्या मदतीने काय करतात रे, अन्न तयार करतात. आता ही अन्न तयार होण्याची जी काही प्रक्रिया आहे ती कुठे होते, ही जे काही पाने आहेत ह्या पानामध्ये असणारे जे हरित द्रव्य द्रव्य आहे ह्याच्या मदतीने काय होते रे, ही अन्न तयार करण्याची प्रक्रिया तिथे होते. ही प्रक्रिया तयार होत असताना सूर्यप्रकाशात होते, म्हणून ह्या जी काही अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया प्रक्रिया आहे तिला आपण काय म्हणणार आहे, प्रकाश संश्लेषण. आता हे जे काही वनस्पती जेव्हा अन्न तयार करतात तेव्हा काय होते रे, जे प्रकाश संश्लेषण ही क्रिया घडून काय होते रे, ह्या क्रियेमध्ये जो ऑक्सिजन वायू आहे तो काय होतो रे, बाहेर टाकला जातो.
आणि वनस्पतींच्या पानांमध्ये असणारे जे काही हरितद्रव्य आहे त्यामुळे काय होतो रे, वनस्पतींचा रंग काय होतो, हिरवा होतो. हे काय झाले रे सजीवांमधली पहिली वाढ. पहिलं लक्षण कोणते आहे ती वाढ. म्हणजे जे काही सजीव आहेत त्यांची काय होते रे, वाढ होते. जसे काही मनुष्य आहेत त्यांची सुद्धा काय होते रे, एका ठराविक वयापर्यंत काय होते, त्यांची वाढ होते. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे काही सजीव वनस्पती असतील किंवा प्राणी असतील किंवा मनुष्य असेल ह्यांची वाढ ही ठराविक वयापर्यंत होते. त्यानंतर ना दुसरं काही लक्षण आहे सजीवांचं, ते काय आहे रे, श्वसन. बघा विद्यार्थी मित्रांनो, सजीवांना जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. मनुष्य प्राणी हा काय करतो रे, नाकाद्वारे श्वसन करतो. श्वसन म्हणजे काय तर विद्यार्थी मित्रांनो, ऑक्सिजन आतमध्ये घेणे आणि कार्बन डायऑक्साईड काय करणे रे, बाहेर सोडणे, ह्याला आपण काय म्हणणार आहे, श्वसन. आता विद्यार्थी मित्रांनो, मनुष्य प्राणी जसं काय करतोय, नाकाद्वारे काय करतो रे, श्वसन करतोय, तसेच प्राणी सुद्धा काय करतात रे, श्वसन करतात. म्हणजेच जो काही आपण हा मासा पाहतोय, पण मासा हा कल्ल्याद्वारे काय करतो रे, श्वसन करतो. तसेच जे काही साप आहे, उंदीर आहे, अळी आहे, झुरळ आहे, ह्या प्राण्यांना काय आहेत, काही विशिष्ट इंद्रिय आहेत, त्यांच्याद्वारे काय करतात रे, ते श्वसन करतात. पण वनस्पती जे काही त्यांची पाने आहेत, ह्या पानांवरील जे काही छिद्रे आहेत त्या छिद्रांमधून काय करतात रे, हवा आत घेतात. हे काय झालं सजीवांचं दुसरं लक्षण. पहिलं लक्षण कोणतं होतं, वाढ. दुसरं लक्षण कोणतं आहे, श्वसन. म्हणजेच सजीवांना वाढ होते, सजीव हे श्वसन करतात. आता जे काही तिसरं लक्षण आहे ते काय आहे रे, उत्सर्जन. उत्सर्जन म्हणजे काय रे, तर शरीरात तयार झालेले निरुपयोगी पदार्थ बाहेर टाकण्याच्या क्रियेला काय म्हणतात, उत्सर्जन म्हणतात. जसे काय होतात रे, जो काही मनुष्य आहे त्याला काय होतो रे, घाम येतो, किंवा जे काही झाड आहे हे झाड काय होतात रे, ह्या झाडांची काही विशिष्ट कालावधीनंतर ना काय होते रे, पानगळती होते. आता प्राण्यांमध्ये उत्सर्जनांचे काय असतात रे, विविध अवयव असतात आणि त्याद्वारे ते काय करतात, उत्सर्जन उत्सर्जन करतात. त्यानंतर न पुढचे जे लक्षण आहे ते कोणतं आहे रे, हालचाल. आता बघा, सजीव स्वतःहून हालचाल करतात. म्हणजेच काय, जो मनुष्य प्राणी आहे तो काय करतो रे, चालतो फिरतो, हे काय आहे, स्वतःहून ते हालचाल करतात. पण जे काही प्राणी आहेत ते काय करतात, अन्नासाठी किंवा संरक्षणासाठी एका जागेवरून दुसऱ्या जागी जातात. पण वनस्पतीसुद्धा सजीव आहेत, मग त्या तशाच आहेत का जे चालतात किंवा फिरतात, तर अजिबात नाही. तर वनस्पती काय करतात, जे काही त्यांची जागा आहे त्यांच्या हालचाली त्यांच्या जागीच होतात. म्हणजे कसं काय, उदाहरण पहा, जे काही फुले आहेत त्या फुलांचं उमलणं हे काय आहे, सजीवांची हालचाल. त्या वनस्पतीची काय आहे रे, हालचाल. हे झालं सजीवांचं चौथं लक्षण. काय आहे ते, हालचाल.
आता बघा रे, जे पुढचं लक्षण आहे ते काय आहे? प्रजनन किंवा पुनरुत्पादन. म्हणजेच काय? प्रजनन किंवा पुनरुत्पादन म्हणजेच काय, तर जे काही सजीव आहेत ते स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करतात. बघा उदाहरणामध्ये तुम्हाला दिसते, हे जे काही मांजर आहे ह्या मांजराने काय केले, त्याच्यासारखं जे काही दुसरा जीव त्यानं काय केलेलं आहे, निर्माण केलं आहे. ह्यालाच काय म्हणतो रे? प्रजनन. तर काही जे काही पक्षी आहेत किंवा जे काही प्राणी आहेत ते काय करतात रे? अंडी घालतात आणि ह्या अंड्यातून काय करतात रे? ते पिलांना जन्म देतात. आता हे जे काही प्रजनन आहे, पण हे प्रजनन किंवा पुनरुत्पादन झाल्यानंतर हे जीवनाच्या एका टप्प्यामध्ये काय होतात रे? हे सर्व सजीव काय होतात रे? प्रजननक्षम होतात. आता प्रजननक्षम झाल्यानंतर ना त्यांचे जे काही अवयव आहेत ते काय होतात रे? क्षीण क्षीण होतात आणि काही कालांतराने त्यांचा काय होतो रे? मृत्यू होतो. उदाहरणार्थ जो काही कुत्रा आहे त्याचं जे काही जगण्याचे जे काही व वर्ष आहेत ते किती आहेत रे? बारा ते अठरा वर्ष. त्यानंतर ते काय होतात रे? मृत्यू पावतात. त्यानंतर उदाहरणार्थ शहामृग, शहामृगाचं जे काही वयोमान आहे ते किती आहे रे? पन्नास वर्ष. मित्रांनो, सजीव ज्या अत्यंत लहान घटकांनी बनलेले असतात त्यांना आपण काय म्हणतो रे? पेशी असं म्हणतो. आता ही जी काही पेशी आहे ती अगदी लहान लहान घटकांनी बनलेली असते. म्हणजे जसं तुम्ही मधमाशीचं पोळं पाहिलं तर त्या पोळ्याची जी काही रचना असते किंवा ही जी काही विटांची भिंत आहे त्यांची जी रचना असते, म्हणजे अगदी छोटे छोटे जे काही घटक आहेत ह्या पूर्ण छोट्या छोट्या घटकांनी हे काय होते रे? पूर्ण जे काही बनतं त्याला आपण काय म्हणतो रे? पेशी असे म्हणतो. तर हे जे काही सजीव आहेत हे काय होतात रे? दोन पेशींचे बनलेले असतात. काही सजीव हे एकाच पेशींचे बनलेले असतात, त्यांना आपण काय म्हणणार आहे? एकपेशीय सजीव. त्यांना काय म्हणणार आहे आपण? एकपेशीय सजीव. एकपेशीय सजीव म्हणजेच काय? जे काय होतात रे? एक एकाच पेशीपासून बनलेले असतात. आता उदाहरणार्थ कोणते आहेत ते? तर उदाहरणार्थ अमिबा हा जो काही प्राणी आहे हा काय होतो रे? एकाच पेशीपासून बनलेला आहे. त्यानंतर जे काही सजीव आहेत ते काय होतात रे? अनेक पेशींचे बनलेले असतात, म्हणून त्यांना काय म्हणायचे? बहुपेशीय. म्हणून त्यांना काय म्हणायचे? बहुपेशीय सजीव. आता हे बहुपेशीय सजीव कोणकोणते आहेत? तर उदाहरणार्थ मानव. मानव काय आहे रे? बहुपेशीय म्हणजे अनेक पेशींनी मिळून तो बनलेला आहे, म्हणून मानव आहे. त्यानंतर हत्ती, तसेच काही वनस्पती. उदाहरणार्थ काय आहे? वडाचे झाड. हे काय आहे रे? बहुपेशीय.
वडाचे झाड. हे काय आहेत रे? बहुपेशीय सजीव आहेत. म्हणजेच ही जी काही पेशींची रचना आहे ती कशी असते रे? अगदी जे काही छोटे छोटे घटक आहेत त्या घटकांनी ती काय झालेली असते, पेशी तयार झालेली असते किंवा ती पेशी बनलेली असते. त्यामध्ये जे एकाच पेशीचे असतात त्यांना आपण काय म्हणणार आहे? एकपेशीय. आणि जे बहु, बहु म्हणजे काय? अनेक पेशींचे बनलेले असतात त्यांना आपण काय म्हणणार आहे रे? बहुपेशीय सजीव. पुढचा घटक आहे उपयुक्त आणि अपायकारक सजीव. सजीव सृष्टीत काही सजीव आपल्याला मदत करतात, जसे की गाई, म्हशी किंवा औषधी वनस्पती. पण काही सजीव घातकही असतात, जसे की रोग पसरवणारे डास किंवा विषारी साप. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया जे काही उपयुक्त जे काही सजीव आहेत ते कोणते आहेत. तर इथे काय करूया, उपयुक्त सजीव कोणते आहेत तर बघा रे विद्यार्थी मित्रांनो, जे काही वनस्पती आहेत. कोणत्या वनस्पती म्हणाल तुम्ही? तर वनस्पती आहे जी काही मेथी आहे, पालक आहे किंवा जे काही बटाटा, भेंडी ह्या काय आहेत रे? त्यांचा आपण काय करतो, अन्न म्हणून काय करतो रे, वापर करतो. ह्या काय आहेत रे? उपयुक्त सजीव आहेत. त्यानंतर काय आहेत रे? औषधी वनस्पती. औषधी वनस्पती आपल्या अंगणामध्ये असणारी जी काही तुळस आहे, त्यानंतर अडुळसा आहे, हिरडा आहेत, ह्या वनस्पती काय आहेत रे? आपल्याला उपयुक्त उपयोगी पडणारे आहेत. त्यानंतर जे काही प्राणी आहेत म्हणजेच काय आहेत रे, कोणते कोणते प्राणी आहेत? गाई, म्हैस ह्यांचा काय मग करतो आपण, दुधासाठी उपयोग करतो. कुत्रा, मांजर हे घरगुती उपयोगासाठी काय करतो रे, ह्या प्राण्यांचा आपण वापर करतो. त्यासोबतच जे काही अन्नासाठी सुद्धा काय करतो रे, काही सजीव आपण वापरतो. कोणते आहेत ते? मासे, कोंबड्या किंवा जे काही मेंढ्या आहेत त्यांचा आपण काय करतो रे, अन्नासाठी वापर करतो. त्यासोबतच जे काही विविध कामासाठी विविध कामासाठी जे काही बैल, उंट, घोडा ह्यांचा काय होतो रे, वापर होतो. विविध कामांसाठी आपण काय करतो, सजीवांचा वापर करतो. कोणत्या कोणत्या कामासाठी म्हणजे शेतीसाठी बैलाचा उपयोग होतो किंवा जे काही उंट आहे तो वाळवंटामध्ये त्याचा वापर केला जातो. आणि त्यानंतर जो सगळ्यात महत्त्वाचा जो काही सजीव आहे तो काय आहे रे, शेतीसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी जो अत्यंत शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखला जातो तो काय आहे रे, गांडूळ. हा काय आहे रे, हा उपयुक्त की तो काय होतो रे आपल्याला उपयोग उपयोगी पडतो. पण काही जी सजीव आहेत ते काय आहेत रे, ते घातीव आहेत, घातक आहेत.
हे जे काही वनस्पती आहेत म्हणजे जे उपयुक्त आपण पाहिले मेथी, पालक, ह्या काय करतो आपण अन्नासाठी वापर करतो. पाल्या पालेभाज्या असू दे किंवा फळभाज्या असू दे, ह्यांचा आपण काय करतो रे अन्नासाठी वापर करतो. त्यामध्ये औषधी वनस्पती आहेत, काही प्राणी आहेत, अन्न म्हणून काही प्राण्यांचा आपण वापर करतो. तर विविध कामासाठी प्राण्यांचा वापर करतो. आणि जो सगळ्यात महत्त्वाचा आहे तो काय आहे रे, जे काही गांडूळ आहे हा शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखला जातो. हे काय होतात रे, हे सजीव आहेत, हे काय करतात आपल्याला मदत करतात. पण काही सजीव घातकही आहेत. असे कोणते कोणते सजीव आहेत चला तर पाहूया की त्या जे काही घातक सजीव आहेत त्यांना आपण काय म्हणूया, अपायकारक सजीव, की ज्यामुळे आपल्याला काय होतो रे, अपाय होतो. अपायकारक सजीव कोणते आहेत बरं ते? बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काही रोगांचा प्रसार करतात म्हणजेच काय, ज्याच्यामुळे रोग पसरला जातो, डास असेल, माशी आहे, हे काय आहेत रे, अपायकारक सजीव आहेत, म्हणजेच रोगांचा प्रसार करणारे. डास, माशी. त्यानंतर ना अन्नाची नासाडी करणारे काही सजीव आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, उंदीर, घुशी, झुरळे हे काय करतात रे, अन्नाची नासाडी करतात. अन्नाची नासाडी करणारे. त्यानंतर जे काही विषारी प्राणी आहेत त्यामुळं काय होतो, म्हणजे कोणते कोणते, जर विंचू असेल, साप असेल, तर ह्या प्राण्यांचा जे काही चाव्यामुळे काय होतो रे, मृत्यूसुद्धा होऊ शकतो. हे काय आहेत रे, जे काही विषारी प्राणी आहेत म्हणजे जे आपल्याला काय आहेत रे, घातक आहेत, आपल्यासाठी ते घातक आहेत. तशीच काही वनस्पती सुद्धा आहेत. कोणती वनस्पती, तर ती जी काही धोत्रा वनस्पती आहे ती अत्यंत काय आहे रे, विषारी आहे. धोत्रा ही वनस्पती काय आहे रे, विषारी आहे. तसेच काही अळूची पाने आहेत की ज्यामुळे काय होते रे, आपल्याला खाज सुटते. किंवा पाण्यातील वनस्पती असतील, कोणती पाण्यातील वनस्पती, तर जे काही कवक असेल किंवा जे काही पाण्यातील वनस्पती, जे काही कवक असेल किंवा जे काही शेवाळ असेल, यामुळे काय होते रे, त्यांची जर पाण्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली तर काय होते रे, पाणी दूषित होते आणि त्यामुळे काय होतं, आपल्याला आजार होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही उपयुक्त आहेत तेही काही चांगले सजीव आहेत आणि जे अपायकारक सजीव आहेत, हे तुम्हाला लक्षात आलं का? तर मित्रांनो, ही होती आपली सजीव सृष्टी. निसर्गातील या सजीवांचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या पाठात, तोपर्यंत धन्यवाद.